आता टायमिंग दुपारची 3 वाजलेले आहेत आणि सकाळपासून नुसता गोंधळ चालू आहे. म्हणजे आम्हाला स्टँड बनवायचं होतं गौरीसाठी, ते आम्ही बनवलं. आता इथून पुढे जी सुरुवात आहे ते असणार आहे फराळ बनवण्याची. आणि काही किराणा आणलेला आहे, काही आणायचा राहिलेला आहे, म्हणजे काही विसरलं त्यामधलं, तर दिनेश तेच आणण्यासाठी जात आहे. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे आज विचार करत आहे की करंज्या बनवाव्या, त्यामध्ये भरपूर वेळ लागतो. जास्त काही मला बनवायचं नाही आहे, पण थोडंफार का होईना त्यासाठी तयारी तर लागणारच आहे. आणि जे किराणा लागणार आहे ते पण आपल्याला पूर्णच लागणार आहे. इकडे शिरूचे नखरे बघू शकता आणि कपडे पण हडकलेले ते पण काढून घेते. म्हणजे ही आपली जी दिवसभराची कामं असतात ना छोटी छोटी, ते झाल्यानंतर मग निवांतपणे मी फराळाचं बनवायला सुरुवात करणार आहे. जास्त काही नाही बनवणार, फक्त मी करंजी बनवणार आहे आणि शंकरपाळी बनवणार आहे. आणि अनारशासाठी मला पीठ तयार करायचं आहे. म्हणजे तांदूळ मी 2-3 दिवस अगोदर भिजत ठेवलेले आहेत आणि दररोज दररोज पाणी चेंज करत आहे. आज स्वच्छ धुवून थोडा वेळ फॅनच्या हवेला हडकू घालणार आहे आणि ते दळून घ्यायचं आहे. तर दिनेश पण आलेले आहे, बाबाही जेवण करायला आलेले, बाबांचं जेवण झालेलं आहे आणि दिनेश इकडं खोबरं खिसून घेत आहे. तोपर्यंत मी कणिक वगैरे मळून घेते. म्हणजे तयारीला थोडा वेळ लागतोच, कणिक मळून घ्यायची आणि स्टफिंग बनवून घ्यायची. म्हणजे फक्त खोबरं आणि साखर इतकंच मिक्स करून मी स्टफिंग बनवणार आहे. खूप छान करंजी बनवून तयार होते. म्हणजे दीपावलीमध्ये अशाच करंज्या बनतात आपल्या घरी. म्हणजे रवा हे ते काही मी टाकत नाही आहे, फक्त खोबरं आणि साखर खूप छान करंजी बनवून तयार होते. तर दिनेश इकडं खोबरं खिसत आहे, बघू शकता एकदम बारीक ह्याचं दिलेलं आहे ना, त्यामुळे छान व्यवस्थित ते खिसून येत आहे. आता तोपर्यंत मी किचनमध्ये थोडंफार आवरते आणि इकडं साखर पण दळून घ्यायची आहे. तर खोबरं खिसून झालेलं आहे. आता आमचे राजकुमार किचनमध्ये आलेले आहेत. म्हणजे आज दिनेशमध्ये खूपच उत्साह आहे, मम्मी मला ते करायचं आहे, मला हे करायचं आहे, तू जास्त काही करू नको, मी बनवतो सगळं असं म्हणत आहे. म्हणजे मी विचार करत होते की सगळं उद्याच बनवूया, करंजी, शंकरपाळी, अनारशी जे जे आपल्याला बनवायचं आहे. कारण आता आज तर दिवसभर स्टँड वगैरे बनवण्यामध्ये भरपूर वेळ गेलेला आहे. आणखीन मला वस्त्रमाळाही बनवायच्या आहेत, वाती मी बनवलेल्या आहेत. जसा वेळ भेटत गेला तसा, म्हणजे वाती बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण वस्त्रमाळ झटपट बनते. तर वस्त्रमाळ कंप्लीट करून ठेवावी, म्हणजे वस्त्रमाळ वातीचं काम होईल. मग नंतर जे आपलं किचनचं आहे आता फराळाचं बनवायचं ते उद्याच्याला बनवूया. पण नाही, दिनेश म्हणत आहे मम्मी मी करंज्या बनवतो, म्हणजे मी करंजी बनवून देतो, तू फक्त तळण्याचं काम कर. तर ठीक आहे म्हटलं. आता म्हणजे दिनेशला सुट्टी आहे, उद्या कॉलेजला जाणार आहे आणि उद्या रात्री गौरी आगमन पण होणार आहे. तर उद्या खूपच गोंधळ होणार आहे. दिनेश तेच म्हणत आहे मम्मी आज थोडंफार करूया आणि थोडंफार राहिलं तर तू उद्या कर. तर ठीक आहे म्हणले. तर अनारशीचे तांदूळही 3 दिवस व्यवस्थित भिजलेले आहेत. तर दिनेशने जिकडे स्वच्छ धुवून घेतले आणि एका चाळणीमध्ये पूर्णपणे तांदूळ काढून घेतले. जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण निचरा झाल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला पसरवायचं आहे. म्हणजे फॅनच्या हवेलाच, म्हणजे उन्हाला वगैरे टाकायचं नाही आहे तांदूळ, आपल्याला फक्त सावलीमध्येच हडकून घ्यायचे आहेत, जास्त वाळवायचे नाही आहेत. तर इकडं कॉटनच्या कपड्यावरती हे तांदूळ पसरवलेले आहेत आणि फॅन ऑन केलेला आहे. म्हणजे हे निवांत निवांत हडकत राहतील तोपर्यंत आम्ही करंज्या करून घेतो.
तर छान व्यवस्थित मी पातळ पसरवलेले आहेत, म्हणजे लवकर पाणी हडकलं जाईल. तर हे स्टँड आम्ही कशा पद्धतीनं बनवला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. म्हणजे थोडासा वेळ जास्त लागला, कारण माझं तर डोकं चाले ना तिथं कुठली रॉड कुठं लावायची आहे, कुठली रॉड पुढच्या साईडला आहे, कुठली रॉड मागच्या साईडला आहे समजत नव्हतं. पण दिनेशनं सगळं परफेक्ट लावलेलं आहे. तर स्टँड बनवायचं तर काम झालेलं आहे. आता पटकन फराळालाही सुरुवात करूया. तर आज सुरुवात करंजीपासून होत आहे आणि मला वाटतं सगळ्याच ताई खूपच बिझी आहेत. म्हणजे हे 2-3 दिवस ना खूप धावपळीचे आपले असतात. जसं गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झाले तेव्हापासूनच आपली धावपळ सुरू होते. म्हणजे गणेश आगमन, लगेच गौरी आगमन आणि खूप सारं फराळाचं आपल्याला बनवायचं असतं. खूप सारी तयारी, डेकोरेशन हे ते खूप सारं होऊन जातं, म्हणून थोडंसं लवकरच आम्ही सुरुवात केलेली आहे. तर इकडे मी स्टफिंग कशा पद्धतीने बनवत आहे, खोबरं आम्ही खिसून घेतलेला आहे आणि यामध्ये साखर दळून टाकायची आहे. तर साखर टाकली, छान मिक्स करायचं आहे. 1 चमचा मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊ. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीनं करंजीची स्टफिंग म्हणून तयार झालेली आहे. तर आता पुढची तयारी करू. इकडे दिनेशनं साखर खूप सारी वाटून ठेवलेली आहे. जास्त मला पदार्थ बनवायचे नाही आहेत, थोडंफारच बनवणार आहे, कारण आता दीपावली येतच आहे. दीपावलीला खूप सारे पकवान आपल्या घरी बनणार आहेत, गोड तिखट. पण आता जास्त नाही बनवत, फक्त मला गौरीसमोर ठेवण्यासाठी हे सगळं बनवायचं आहे फराळाचं. तर इकडं मळण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे आणि हे मैद्याचं पाकीट खूप दिवस झाला आणून ठेवलेलं आहे. म्हणजे मी नंतरही आणायला लावलं, म्हणजे लक्षातच राहिलं नाही की मैदा जे आहे ना डब्यात ठेवलेला आहे. आणि काही गोष्टी असंच होत आहे, एक्स्ट्राचं सामान आलं आणि एका डब्यामध्ये मी एकात एक एकात एक ते टाकून ठेवते, नंतर लक्षात राहत नाही माझ्या की त्या डब्यात ती वस्तू आहे, मी परत ते आणायला लावते आणि तेच यूज करते. मग जे आणून अगोदर ठेवलेलं आहे ना ते तसंच राहून जातं, तसंच झालेलं आहे. तर खूप दिवस झाले ठेवलेलं होतं, तर मी चाळून घेतलेलं आहे. तसं तर काही निघालेलं नाही आहे, तरी पण <laughs> एक मनाच्या शांतीसाठी मी चाळून घेतलं. आणि आता इतका मैदा मी मळणार नाही आहे करंजीसाठी, कारण इतकं लागणार नाही, कारण स्टफिंगच थोडी बनवलेली आहे मी, जास्त करंज्या बनणार नाही त्याच्या, 10 ते 15 करंज्या बनतील इतक्याच. आणि बाकीचं जे मैदा आहे त्याची मी शंकरपाळी बनवणार आहे. म्हणजे मैद्यापासून खूप साऱ्या वस्तू बनतात, जसं शंकरपाळी आहे, अनारसे आहे, बालुशाही आहे, खूप काही बनतं. तर बालुशाही काही मी बनवणार नाही, फक्त करंजी, शंकरपाळी याच वस्तू बनणार आहेत. म्हणजे प्रत्येक वर्षी मी बालुशाही बनवते, जिलेबी बनवते, म्हणजे प्रयत्न करत असते घरच्या घरी की मी काय काय आणखीन मी बनवू शकते. म्हणजे आता गौरीसाठी सगळं बनत आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे मी पदार्थ बनवत असते. पण आमदा मी तितकं काही बनवलेलं नाही, फक्त करंजी, चकली, शंकरपाळे, अनारसे, रव्याचे लाडू आणि बुंदीचे लाडू, परत मी खारा बनवलेला आहे. फक्त इतकेच पदार्थ मी बनवलेले आहेत ह्या 2 दिवसामध्ये. आणि आज मी करंज्या बनवत आहे आणि उद्याच्याला जी बाकीची वस्तू आहे ती उद्या बनवणार आहे, कारण आज दिवसभर खूप धावपळी झालेली आहे. कारण स्वयंपाक पाणी ही तर कामं माझी झाली, नंतर स्टँड बनवण्यामध्ये थोडासा वेळ तिकडे गेला आणि परत रात्रीचा स्वयंपाकही असणार आहे. म्हणून मला आता फक्त करंजी बनवूया आणि शंकरपाळी बनवूया. आणि अनारशाचं पीठ मी तयार करून ठेवते, आज काही बनवणार नाही, उद्याच्याला बनवणार आहे, कारण त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडे मी कणिक मळून ठेवलेली आहे, झाकून ठेवलं थोडा वेळ, तोपर्यंत इकडे अनारशाचे तांदूळ व्यवस्थित हरकले, म्हणजे एकदम असं वाळवायचे नाहीत, म्हणजे थोडंफार वल्लपणा असला की तेव्हाच आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. तर आमचे राजकुमारच हे पीठ तयार करणार आहेत, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते.
तर बघू शकता किचनमध्ये थोडासा पसारा झालेला आहे, साखर वगैरे वाटून ठेवलेली आहे, ते पण डब्यात भरते, कारण मुंग्या खूप लवकर येतात म्हणून अगोदर मी साखर एका डब्यात भरून ठेवते वेगळ्या. आणि तसं तर 2-3 डबे मला वरच्या साईडचे काढायचेच आहेत. हे जेही फराळीचं बनत आहे ते ठेवण्यासाठी मला वरचे डबे काढायचे, स्वच्छ करून वरच्या साईडला ठेवलेले आहेत, कारण अलमारीमध्ये स्पेस नाही आहे तितका आणि आम्ही वेगळे डबे आणून ठेवलेले आहेत तिथं, त्यामुळे स्टीलचे डबे सगळे लँटनवरती आहेत, म्हणजे पोटमाळ्यावरती आहेत. तर दिनेश सगळे डबे काढून देईल, कारण उद्या हा कॉलेजला जाईल आणि जे हे काम आहे जे मला जमत नाहीत, वरच्या साईडला डबे वगैरे ठेवले मला पोहोचत नाहीत, तर ते सगळे आजच मी काढून घेणार आहे. तर इकडे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये जे तांदूळ परफेक्ट वाटले जातील, कारण बाकीचे डबे तितके व्यवस्थित नाही आहेत. त्यामध्ये मी थोडेसे तांदूळ टाकले, म्हणजे हे तांदूळ 1 ग्लास आहेत आणि मी 3 बॅचेसमध्ये केलेले आहेत, कारण थोडं थोडं करून हे एकदम बारीक मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर दिनेश इकडं वाटण करून दिलेलं आहे आणि मी पटकन चाळणी करून घेते, म्हणजे 2-3 वेळा तरी आपल्याला हे परत वाटण करावंच लागेल, कारण त्या चाळणीमध्ये खूप सारं राहतं. आणि यासाठी खास करून छोटी जी ताराची चाळणी असते ना, म्हणजे मैद्यासाठी स्पेशल चाळणी येते, ते चाळणीनं चाळून घ्यायचं, कारण थोडंफारही मोठं मोठं आलं तर अनारसा तितका व्यवस्थित येणार नाही आणि माझं तेच झालेलं होतं. ही जी चाळणी आहे ना थोडीशी मोठी आहे, जी आपलं रेग्युलर पीठ चाळण्यासाठी आपण घेतो ती आहे, पण यासाठी बारीक जी असते ना मैद्याची ती चाळणी घेतलं तर परफेक्ट हे पीठ येतं, म्हणजे अनारसे परफेक्ट बनतात. तर कुठलंही आपल्याला करायचं आहे तर अगोदर तयारी परफेक्ट असली पाहिजे, तेव्हाच त्याचा रिझल्ट पण परफेक्टच येतो. तर इकडं हे तांदळाचं पीठ वाटण करून चाळून घेतलेलं आहे आणि आता मोजून घेऊया, म्हणजे मेजरमेंट खूपच खूप गरजेचे आहे, कारण इथं थोडंसंही मेजरमेंटला मागं पुढं झालं तर अनारसे बिघडू शकतात. तर इकडे मी एक गिलास घेतलेला आहे, गिलासानं पीठ मोजून घेत आहे आणि याच गिलासानं आपल्याला साखर पण मोजून घ्यायचं आहे. तर 2 गिलास बरोबर हे पीठ झालेलं आहे. आता या हिशोबानं आपल्याला अर्धा गिलासाला एक कमी साखर घ्यायची आहे, पिठी साखर घ्यायची आहे. तर इकडे साखर तर आम्ही खूप सारी वाटून ठेवलेली आहे, कारण या साखरेमध्ये खूप सारे रेसिपी बनणार आहेत थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. तर इकडे मी अर्धा गिलासाला एक कमी साखर घेतलेली आहे. तर इकडे 2 गिलास तांदळाच्या पिठासाठी मी इकडे पाव गिलास साखर घेतलेली आहे आणि दोन्ही छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला पाणी वगैरे यामध्ये काहीच टाकायची गरज नाही, कारण हे जे तांदळाचं पीठ आहे थोडंफार ओलंच आहे, कारण तांदूळ पूर्णपणे हडकलेले नव्हते आणि वेगळं काहीच टाकायची गरज नाही. छान मिक्स करायचं आहे. विलायची पावडर टाकलेली आहे मी अर्धा चमचा आणि छान मिक्स करायचं आहे. जसं जसं आपण मिक्स करत गेलो तसं तसं साखर यामध्ये मेल्ट होते आणि हे पीठ जे आहे ना सैल होतं, म्हणजे वेगळं आपल्याला यामध्ये काही टाकायची गरज नाही आहे. आणि इकडे मी संग संग डालडाही गरम करायला ठेवलेला आहे, म्हणजे तूपही घेऊ शकता याऐवजी, पण मी इकडे डालडाच घेतलेला आहे आणि छान गरम करून घ्या. कमी गॅसवरती ठेवलेला आहे जोपर्यंत डालडा गरम होत आहे, म्हणजे आपण याला वनस्पती तूपही म्हणतो. तर ते थोडंफार मी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत इकडे अनारसाचं पीठ हे मी मळून घेत आहे. बघू शकता अगोदर अगोदर साखर टाकल्यानंतर थोडंसं कोरडं वाटत होतं, पण जसं जसं मी मिक्स करत गेले तसं साखर मेल्ट होत आहे. तर अशाच पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याचे लाडू बांधायचे आहेत आणि एका डब्यामध्ये, म्हणजे आपल्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, गरम ठिकाणी ठेवायचं, म्हणजे उद्यापर्यंत हे व्यवस्थित तयार होतं आपल्याला अनारसे बनवण्यासाठी आणि परफेक्ट अनारसे म्हणून तयार होतात. म्हणजे याची तयारी खूप असते तेव्हाच अनारसा परफेक्ट बनतो. तिकडे अशा पद्धतीने मी छोटे छोटे लाडू बांधून पॅकबंद डब्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे कुठेही थंड जागेत ठेवायचं नाही आहे, गरम ठिकाणीच ठेवायचं आहे आपल्याला, तेव्हाच अनारशासाठी पीठ व्यवस्थित म्हणून तयार होतं.
तर झालेलं आहे बनवून, 4 लाडू बनलेले आहेत आणि आता ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. तर लगेच मी शंकरपाळीसाठी इकडे मी पीठ मळत आहे. त्यासाठी मी इकडे मेजरमेंट सांगेन तुम्हाला. तर 1.5 वाटी मी मैदा घेतलेला आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतली, पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडीशी विलायची पावडर टाकूया. आणि जे डालडा आपण गरम करायला ठेवलेलं होतं ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर 2 ते 3 चमचे आपल्याला यामध्ये डालडा किंवा तूप ॲड करायचा आहे आणि छान मिक्स करून घेऊया. म्हणजे शंकरपाळ्यामध्येही थोडीशी साखर मागं पुढं झाली की शंकरपाळ्या व्यवस्थित येणार नाही किंवा यामध्ये तुपाचीही मात्रा कमी जास्त झाली तरी पण व्यवस्थित शंकरपाळ्या बनत नाही. जास्त झालं तर विरघळून जातं तेलात टाकल्यानंतर, कमी झालं ते खुसखुशीत होणार नाहीत. त्यामुळे मेजरमेंट गरजेचे आहे. तर मेजरमेंट सांगेन. तर इकडे मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्या हिशोबाने इकडे मी 2 ते 3 चमचे गरमागरम डालडा टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा इलायची पावडर टाकली आणि आता हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून थोडा वेळ झाकून ठेवायचं म्हणजे शंकरपाळी छान खुसखुशीत बनून तयार होतात. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने मी हे शंकरपाळीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. थोडा वेळ झाकून ठेव. जोपर्यंत हे शंकरपाळ्याचं पीठ रेस्ट घेत आहे तोपर्यंत आपण करंजी करू. तर करंजीसाठी सगळी तयारी झालेली आहे, कणिंगी मळलेली आहे, स्टफिंगही तयार आहे. तर आता वेट कसला आहे, चला पटकन करंज्या करायला सुरुवात करूया. आणि किचनमध्ये थांबून थांबून पाय खूप दुखत आहेत, त्यामुळे मी हॉलमध्ये बसून निवांत करंज्या करणार आहे. म्हणजे थोडासा वेळ यामध्ये जास्तच लागतो, एकटीला तर भरपूर वेळ जातो, पण दिनेश आहे मदतीला. दिनेशला म्हटलं की मी लाटून देते, तू फक्त करंजी भर. आता बघूया कुठलं व्यवस्थित जमतं दिनेशला, तेच काम देणार आहे. म्हणत आहे मी लाटी बनवतो मग मी तू भर, असं चालू आहे त्याचं. तर बघूया दिनेशला कुठलं परफेक्ट जमतं. तर सगळ्या वस्तू मी बाहेर आणून ठेवलेल्या आहे. लाटणं आहे, पोळीपाट आहे, पीठ, स्टफिंग सगळंच आणलेलं आहे. परत करंजी भरण्याचं जे साचा असतो ना ते पण मी घेतलेलं आहे. एक मी प्लास्टिकचं पण मागवलं, पण ते तितकं व्यवस्थित नाही आहे. जे माझ्याकडे पितळचं आहे, म्हणजे पितळ आहे का तांबा आहे कन्फ्युजन आहे यामध्ये, ते आहे म्हणजे खूप दिवसापूर्वीचं आहे आणि त्यामध्ये जी डिझाईनची काडी असते ना आतमधनं ते पण हालत आहे. तरी पण काही हरकत नाही, मी तेच घेतलेलं आहे. तर अगोदर ही कणिक मळून घेऊया. म्हणजे एक अर्धा तास रेस्ट घेतलेली आहे, कणिक व्यवस्थित मऊ झालेली आहे. तर थोडंसं मी पाण्याचा हात लावून व्यवस्थित मळून घेतलेला आहे. म्हणजे करंजी छान, जितकी मेहनत केली ना तितकी करंजी परफेक्ट बनणार आहे. कुठलीही वस्तू असो, जितकी मेहनत आपण केली ना तितकाच त्याला टेस्ट येतो, एक वेगळी चव येते त्यामध्ये. तिकडे मी कणिक आणखीन एक वेळा छान मऊ करून घेतलं आहे, म्हणजे नरम करून घेतलेला आहे. आता लाट्या करायला सुरुवात करूया. आणि दीपकचा फोन आलेला आहे, तर दिनेश दीपकला बोलत आहे, तोपर्यंत मी लाट्या बनवून घेते. टायमिंग बघू शकता, इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत. तर पटकन करंजी बनवून घेते. परत मला शंकरपाळी पण बनवायची आहेत आणि सगळं तळूनही ठेवायचं आहे आणि रात्रीचा स्वयंपाकही आहे, म्हणजे खूप सारं काम आहे आणखीन किचनमध्ये. तर थोडंसं लवकर सुरुवात केली ना सगळं वेळेत होणार आहे, कारण आपण कमी वेळात करायला जातो आणि खूप धावपळ होते आणि ती जी वस्तू आपण बनवत आहोत ना ते पण बिघडायचं हे असतं. त्यामुळे थोडासा वेळ जास्त दिला काय हरकत नाही. म्हणजे अगोदर सुरुवात करायची कुठल्याही वस्तूला. म्हणजे आता मॉर्निंगला आपल्याला कुठेतरी जायचं आहे तर आपण काय करतो, 1 तास अगोदरच उठतो आणि त्या कामाला सुरुवात करतो, म्हणून आपलं काम वेळेत होतं. आणि जसं सणवार आहे तेव्हाही आपल्याला एक्स्ट्राची कामं असतात, त्यावेळी ती अशाच पद्धतीने मी आवरत असते. कारण दिनेश कधी असतो कधी नसतो. आज सुट्टी आहे रविवार असल्यामुळे, दररोज तर दिनेशचं कॉलेज असतं, मग त्यावेळेस मला एकटीलाच हे सगळं आवरावं लागतं.
मग थोडंसं वेळेच्या अगोदरच मी सुरुवात करते, म्हणजे वेळेतच ते कामं व्हावी. तर इकडे या दोघा भावांचं व्हिडिओ कॉलवरती बोलणं चालू आहे, तोपर्यंत मी इकडे लाट्या बनवून ठेवल्या आणि हाडकं ते ठेवल्या ठेवल्या तर पटकन मी इकडे करंजी पण भरून घेत आहे. तर दीपक सकाळी फोन लावला होता, म्हणजे मॉर्निंगला प्रत्येक रविवारीच बोलत असतो दीपक आणि त्या दिवशी दिवसभर त्याच्याकडे फोन असतो, म्हणजे 11 वाजता देतात आणि 5-5:30 वाजता ते परत घेतात असं म्हणतो. मग दिवसभराचं कुठं फक्त 4 ते 5 घंटे दीपककडे फोन असतो, त्यामध्ये मला 2-3 वेळा <laughs> दिवसातनं फोन येतो, परत त्याच्या पप्पाला, परत आत्याला, मावशींना सगळ्यांना लावतो तेवढ्या वेळामध्ये. म्हणजे दररोज दीपकशी बोलणं होत नाही आहे, मग रविवारचाच वेट करतो आम्ही सगळेजण. रविवारी सगळ्यांना 5-5 मिनिट बोलतो दीपक आणि आम्हाला तितकं छान वाटतं. तर इकडं आता व्हिडिओ कॉलवरती आमचं बोलणं होत आहे, संग संग करंज्या पण बनत आहेत. तर थोड्याफार लाट्या मी बनवल्या आणि दिनेशने त्या करंज्या भरून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या लाट्या बनवत आहे, पण दिनेशला जमत नाही आहे, जाड बनवतो किंवा वेडीन वाकडी जात आहे ते तितकी परफेक्ट जमत नव्हती, तरी पण दिनेशला लाट्या बनवायच्याच होत्या. आणि मला दिलेला आहे करंज्याचा साचा आणि म्हणत आहे मम्मी तू आता एक करंज्या तू भर आणि मी फक्त लाट्याच बनवतो. तर तो इकडे मी करंजी भरत आहे. तर अशा पद्धतीनं या छाच्यावरती मी लाटी ठेवलेली आहे आणि यामध्ये 1 ते 1.5 चमचे स्टफिंग भरायचे, म्हणजे अशी छान भरलेली करंजी बनवून तयार होते. आणि त्या वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे कडनं लावण्यासाठी, कारण नंतर करंजी फुटूही शकते, म्हणून अशा पद्धतीनं व्यवस्थित पाणी लावून घेत आहे. पाण्याऐवजी आपण मैदा आणि पाणी मिक्स करून लावलं तरी पण खूप छान ते, पण मी तर फक्त पाणीच घेतलं आहे कारण करंज्या जास्त प्रमाणात नाहीत, कमीच बनवत आहे. तिकडे अशा पद्धतीने सगळ्याच करंज्या मी बनवून घेते. दिनेश लाटी बनवत आहे आणि इकडे दीपकशी बोलणंही चालू आहे, म्हणजे आता थोड्या वेळामध्ये मोबाईल घेतात त्याच्याकडनं, म्हणून इकडे करंजी करत करतच दीपकशी बोलत आहे, कारण आता माझ्या हातात कामं आहेत, निवांत बसून बोलायला तितका वेळ नाही आहे, कारण आपली ही सणाची घाईगडबड आता चालू झालेली आहे आणि नंतर दीपककडे मोबाईल राहत नाही कारण ते घेतात, मग त्याच्याकडे वेळ नसतो. आता परत तो पुढच्या रविवारीच फोन लावणार, तोपर्यंत वेट करावा लागतो. म्हणून म्हटलं करंजी बनवत बनवतच दीपकशी बोलणं बी होईल आणि करंज्या पण बनवून तयार होतील. तर इकडे मी अशा पद्धतीनं करंज्या बनवून घेत आहे, दिनेश लाट्या बनवून देत आहे. आणखीन मला शंकरपाळीचंही तयार करून ठेवलेलं आहे, अनारशाचे तयार करून ठेवलेलं आहे. तर बघूया आज काय काय बनतील. चकली बनवायचा विचार आहे, चकलीसाठीही पीठ वगैरे मी सगळं दळून आणलेलं आहे, म्हणजे सगळी तयारी झालेली, फक्त बनवायचं राहिलेलं आहे. तर या 2 दिवसामध्ये बघूया मी काय काय बनवू शकते. म्हणजे फक्त मला हेच बनवायचं नसतं, स्वयंपाक, पाणी, कपडे, भांडे, पूर्ण घरचं काम असतं. परत मग थोडीफार डेकोरेशनची तयारी, हे ते खूप सारं होतं त्यामध्ये. फक्त आपण यालाच वेळ दिला ना, म्हणजे हे बनवायचं आहे ते बनवायचं आहे, फक्त फराळीचंच बनवायचं आहे, तर आपण खूप सारं बनवू शकतो दिवसामध्ये. पण फक्त हेच नाही आहे, सगळ्याच बघायचं असतं, त्यामुळे या सगळ्याला थोडासा वेळेची कमी जाणवते. तर बघूया आता काय काय होतं 2 दिवसामध्ये, कारण बुधवारी तर महालक्ष्म्याचं जेवण असतं, त्या दिवशी तरी हे काहीच करायला ऑप्शनच नाही आहे आपल्याकडे, जे हे आज आणि उद्याच्याला. आणि उद्या रात्री गौरी आगमन होणार आहे आपल्या घरी. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी थोडीशी पद्धत वेगळी असते. आता काही ठिकाणी मी असं बघितलेलं आहे की बुधवारीच सकाळी लक्ष्म्या बसवतात, म्हणजे महालक्ष्म्या बसवतात आणि लगेच पुरणपोळीचा स्वयंपाक हे ते खूप सारं त्या दिवशीच बनतं आणि त्यामध्ये धावपळ पण खूप होते, कुठल्याही वेळेत होत नाही असंही होतं. पण आम्ही तसं करत नाही. 2.5 दिवसाची महालक्ष्म्या आहेत आपल्याकडे. तर मंगळवारी म्हणजे 12च्या नंतर गौरी आगमन होणार आहे. मग त्यानंतर जे आहे ना, हे सगळं करण्याचं काहीच ऑप्शन नसतं आपल्याकडे. जे हे करायचं आहे फराळचं अगोदरच करायचं आहे, कारण बुधवारी हे काहीच होणार नाही. त्या दिवशी स्वयंपाक असणार आहे, महालक्ष्मीचं डेकोरेशन असणार आहे, खूप काही असणार आहे. आणि तसं तर मी 20 ते 25 माणसांचा स्वयंपाक बनवते. मग त्या दिवशी कसा दिवस जाईल मलाही समजणार नाही आहे, त्यामुळे जे हे आहे अगोदरच मी बनवत आहे. तर इकडं करंज्या आम्ही सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत, जास्त नाही बनवल्या, फक्त फक्त इतक्याच करंज्या बनवलेल्या आहेत आणि लगेच मी इकडं फ्राय करून घेत आहे, कारण करंजी जास्त वेळ ठेवली तर नंतर ती फुलणारही नाही आहे. म्हणून 10-12 करंज्या तयार झाल्या की पटकन आपल्याला तळून घ्यायचं आहे. पण जास्त प्रमाणात नव्हत्या म्हणून मी सगळ्याच बनवलेल्या आहेत. दीपावलीला आपण जास्त बनवतो, मग 10-12 करंज्या तयार करायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या, तेव्हाच ते व्यवस्थित फुलल्या जातात. एक वेळा करंजी हडकली की नंतर ती व्यवस्थित फुलली जाणार नाही, म्हणून पटकन फ्राय करून घ्यायचं आहे. तर इकडे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस कमी केलेला आहे आणि करंज्या तेलात सोडल्या आणि आलट पलट करत करंजी फ्राय करून घ्यायचं आहे. जसं करंजी बनवायला आपल्याला भरपूर वेळ लागतो, पण तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, खूप झटपट या करंज्या तळून तयार होतात. तर इकडे मी 4-5 4-5 अशा करंज्या टाकून आलट पलट करत ह्या तळून घेत आहे आणि लगेच मी शंकरपाळी करून याच तेलामध्ये मी तळून घेणार आहे. आणि मग रात्रीचा स्वयंपाक असणार आहे आणि बघूया आणखीन मी काय काय तयारी करू शकते. वस्त्रमाळा मला बनवायची आहे, ते तितकं माझं काम पेंडिंग राहिलेलं आहे. तर आता उद्याच्याला मी बनवणार आहे, कारण बिना वस्त्रमाळेची तर पूजा आपली होणार नाही आहे. तर जसा वेळ भेटत गेला तसं मी ही कामं आवरत आहे. तर इकडं करंज्या मी सगळ्याच फ्राय करून घेत आहे. बघू शकता एकदम छान खुसखुशीत अशा पांढऱ्या शुभ्र करंज्या बनवून तयार होत आहेत. त्यासाठी तयारी आपल्याला परफेक्ट लागते. कुठलीही वस्तू आपण बनवतो त्या अगोदर जी तयारी करतो ना, ती परफेक्ट झाली तर ती वस्तू परफेक्टच बनते. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणखीन मी बाकीची काय काय तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिकडे बघू शकता करंज्या सगळ्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि लगेच मी शंकरपाळ्याची तयारी करूनच ठेवलेली आहे, फक्त मला बनवायचं आहे. आणि थोडासा वेळ जास्त भेटला तर आज मी चकली बनवणार आहे आणि कशा पद्धतीने मी बनवेन पूर्णपणे शेअर करणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.